नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush.
17वे सोलापूर जिल्हा अधिवेशन लालबावटा कार्यालय, दत्तनगर येथे उत्साहात पार पडले. अधिवेशनाची सुरुवात कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांच्या हस्ते ध्वजारोहणाने झाली. अधिवेशनाचे उद्घाटन राज्य सीटू नेते व जिल्हा प्रभारी कॉम्रेड वसंत पवार यांनी केले. आपल्या भाषणात त्यांनी केंद्र सरकारने 29 विविध कामगार कायद्यांचे चार श्रमसंहितांमध्ये केलेले रूपांतर हे कामगार विरोधी पाऊल असल्याचा आरोप केला.
दिवशी चार श्रमसंहितेला मान्यता दिली. या चार श्रमसंहितेमध्ये नेमकं काय आहे? आपण अनेक वेळेला पुस्तिका काढून वगैरे हे सगळं केलेलं आहे, परंतु त्या चार श्रमसंहितेमध्ये लेबर कोर्ट आणि लेबर ऑफिस नावाची यंत्रणा मोडीत काढलेली पडली. तुमच्या माझ्यासारखे साधे श्रमदार कार्यकर्ते घेऊन काहीतरी त्या लेबर कोर्टापर्यंत कसं तरी आपण आंदोलन करून पोहोचवतो. आता त्यांनी ट्रायब्युनल निर्माण केलं. 2-3 दिवसात त्याचे नियमावली येणार. त्या ट्रायब्युनलमध्ये एक जज असणार आणि एक प्रशासकीय अधिकारीचा माणूस त्याच्यामध्ये बसणार. त्यांना जे वाटेल त्या पद्धतीने ते निर्णय करणार आणि त्याच्याकडे मग सगळे पगाराचा प्रश्न असेल, तुमच्या सर्व्हिसचा प्रश्न असेल, कामावरून काढलेल्या, नोकरीवरून गमावलेल्या, ताळेबंदी झालेल्या असे जे सगळे कामगार आहेत त्याचा निर्णय.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.